जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत चंद्रपूर येथील विठ्ठल मंदिर वार्ड परिसरामध्ये. आपल्यासोबत काही लोक आहे. स्मार्ट मीटरचा काय परिणाम होतो हे आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. दादा, काय झालं आहे नेमकं प्रकरण, काय घडलं आहे आणि किती बिल आलं आहे?
आता जेव्हापासून हे स्मार्ट मीटर लागले तेव्हापासून सर्वसामान्यांना की आपलं जे जुना मीटरपेक्षा ह्या स्मार्ट मीटरचे जे बिल आहे हे दोन ते तीन पटीने वाढीव बिल येऊन राहिले आहे. की हे जे वेगाने एवढ्या वेगाने फिरतात स्मार्ट मीटर, त्यामुळे हे सर्व बिलाची वाढीव होऊन राहिले आहे. याच्यामुळे सर्वसामान्य माणसाची कंबरमोडीचे हे काम चालू आहे. तर या स्मार्ट मीटरमुळे अनेकांनी आपापल्या परीने निवेदन दिले, आंदोलन केले. आम्ही सुद्धा सर्वात प्रथम या स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये गांधी चौक येथे धरणे आंदोलन व अन्नत्याग आंदोलन केले. तर हे स्मार्ट मीटर चुकीच्या पद्धतीने लागले आहे, याची कोणतीही चाचणी न करता सर्वसामान्य विद्युत ग्राहकांकडे हे स्मार्ट मीटर लावण्यात आले. तर या स्मार्ट मीटरमुळे लाईट बिलाचा जो परिणाम या सर्वसामान्य माणसाला होऊन राहिला आहे याचा आम्ही जाहीर निषेध सुद्धा केला आहे. तरी पण वारंवार आम्ही मुख्य अभियंता व जिल्हा अधिकारी साहेबांना सुद्धा हे निवेदन दिले, पण आमची या निवेदनची आतापर्यंत कोणतीही पूर्तता काही केलेली नाही. तर याबद्दल हे स्मार्ट मीटर आम्ही ह्या स्मार्ट मीटरच्या विरोधात आहोत आणि चंद्रपूरची संपूर्ण जनता विरोधात आहे आणि माझ्या ह्या विठ्ठल मंदिर प्रभागातले सुद्धा नागरिक ह्या स्मार्ट मीटरच्या विरोधात आहे.
किती बिल आलं आहे?
आता सर्वसामान्य माणसाला कुणाला सात हजार ते कुणाला पाच हजार, तर माझ्याकडे एक बिल आहे की हे बिल एक अठ्ठावीस हजाराचे आहे आणि एक तीस हजाराचे हे लाईट बिल आहे.
किती महिन्याचं बिल आहे?
हे दोन महिन्याचे लाईट बिल आहे, एक अकरा महिन्याचे आहे आणि एक बाराव्या महिन्याचे आहे.
हो. हो.
तर बाराव्या महिन्यामध्ये त्यांना अठ्ठावीस हजार आठशे दोनशे साठ रुपये आलं आणि अकराव्या महिन्यामध्ये त्यांना पस्तीस हजार चारशे पन्नास रुपये बिल आलेलं आहे.
हो.
तर हे सर्व बिल हे जे स्मार्ट मीटरमुळे हे एवढे चुकीचे बिलं पाठवून राहिले आहे त्यांची आम्ही तक्रार सुद्धा केली आहे.
हो.
तर आम्हाला कुठेतरी हा न्याय मिळाला पाहिजे.
अभियंता काय म्हणाले?
मुख्य अभियंत्याचं म्हणणं आहे की हे कुठेतरी हे मिस्टेक झालं आहे बा आमच्या ऑपरेटरच्या माध्यमातून, नाही तर जे लाईट बिलची रिडिंग घ्यायला येतात त्यांच्या माध्यमातून काही चुकी झालं असेल तर त्यांचं असं हे म्हणणं आहे.
हम्म.
काही तर लोक असं म्हणतात की तुम्ही आपल्या घरची वायरिंग बरोबर चेक करा, तुमचे सर्व हे त्या फॅनमुळे पंख्यामुळे जास्त तुमच्याकडे विद्युत वापरत असल्यामुळे हे असं काहीतरी वारंवार वेगळे आगळे वेगळे उत्तरे देऊन राहिले आहे.
हम्म. ठीक आहे. आपल्यासोबत अजून काही लोक आहे. दादा, काय नाव आहे तुझं आणि घर कुठं आहे तुझं?
माझं नाव लोमेश संजय कुकडकर आहे. मी विठ्ठल मंदिर वार्ड प्रभाग पंधरामध्ये राहतो.
घर कोणतं आहे तुझं?
हे वालं घर आहे मॅ.
हां, स्मार्ट मीटर लावला आहे.
ठीक आहे. स्मार्ट मीटर लावलं त्या अगोदर प तीन महिन्या अगोदर मी ना बिल भरलं होतं. तीन तरी बिल आलं होतं आठ हजार रुपये.
अच्छा, किती आला होता बिल? हां, आणि साधा मीटर होता तेव्हा किती येत होता?
सातशे आठशे रुपये.
आता काही चेंजेस झाले आहे का? काही जास्त सामान यूज करताय तुम्ही असं काही?
नाही नाही नाही, जेवढं आहे तेवढंच आहे.
हां.
आणि मी ना निवेदन पण दिलं सरांना, त्यांचे कर्मचारी पण आले होते.
हं.
त्यांनी ना आम्हाला आम्ही ना व्हिडिओ पण घेतला आहे त्यांच्या.
हं.
त्यांनी ना म्हटलं आहे की मीटरमध्ये फॉल्ट आहे म्हटलं आहे, पण आम्ही ना पुन्हा त्यांना अप्लिकेशन दिली, पण त्यानंतरही काही कारवाई नाही झालेली.
हं. हं. किती वेळा जाऊन भेटले तुम्ही?
तरी चार ते पाच वेळा आप काहीच कारवाई नाही केली आहे.
काहीच काहीच नाही केलं, फक्त मीटर बसवून गेले झालं.
हां, बस मीटर बसवून गेले आहे. त्यांचे अधिकारी येते की लाईट बिल भरा, लाईट बिल भरा.
हं.
आम्ही म्हणलं त्यांच्या अधिकाऱ्याला का बा तुमचे मोठे सर नाही येऊन राहिले तर आम्ही कशाला बिल भरू बा म्हणून.
हं.
म्हटलं तरी पण त्यांनी ऐकून नाही राहिले आमचे काही.
काहीच निर्णय नाही लावला.
काहीच नाही निर्णय.
आपल्यासोबत विठ्ठल मंदिर प्रभागातील काही लोक होते. स्मार्ट मीटरचा प्रॉब्लेम आहे, लोकांना अठ्ठावीस हजार रुपये बिल येत आहे, पंचेचाळीस हजार रुपये बिल येत आहे. हे तुम्ही बघू शकता आपल्या डोळ्यानं. दोन महिन्याचं बिल आहे. एक पहिल्या महिन्यात अठ्ठावीस हजार रुपये आला आहे, दुसऱ्या महिन्यात अठ्ठेचाळीस हजार रुपये ल- जवळपास आला आहे. अभियंता याच्यावर म्हणतात की आम्ही कारवाई करू आणि बघू. आता बघू याच्यावर खरंच कारवाई होते की नाही. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.